येवल्यात मकर संक्रांत सण हा पतंग उडवून साजरा करण्यात येतो. मात्र पतंग उडवण्याकरता अजूनही नायलॉन मांजाचा वापर होत असून शहरातील सुमित अरुण भालेराव हा तरुण दुचाकीवरून कोटमगावकडे जात असताना मांजाने तरुणाच्या डोळ्यावरील भाग कापला गेल्याने त्याला 18 टाके पडले आहे. या जखमी युवकावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
सर, येवल्यावरून कोटमगावला जात असताना सर, नायलॉन मांजा पतंग कटून चालला होता, तर अचानक दोरा आल्यामुळे तो लागला सर डोळ्याला माझ्या, त्यामुळे ही हानी झाली.
सुमित अरुण भालेराव, राहणार हुडको कॉलनी, वय 30, याचा आज कोटमगावजवळ मांजाने इंजुरी झाल्यामुळे डाव्या डोळ्याला जखम होऊन ॲक्सिडेंट झाला आहे. त्याला डाव्या डोळ्याच्या पापणीला एक साधारणपणे 18 टाके पडले आहे. त्याला आता इमर्जन्सी बेसिसवर ट्रीटमेंट करून आपण ॲडमिट केलं आहे. पेशंट आता स्टेबल आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा सर्वांना हेच सांगू इच्छितो की नायलॉन मांजाचा वापर टाळावा आणि सर्वांनी सुरक्षिततेच्या हिशोबाने सेफ्टी मेजर्स वापरावेत. म्हणजे आपल्या टू व्हीलर्सला केबल्स लावून, सुरक्षित तारा लावणे, हेल्मेट्सचा आणि गळ्याला स्कार्फचा वापर करणे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.